baramatiमध्ये सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांची सभा पार पडली. uddhav thackeray, Sharad Pawar आणि बाळासाहेब थोरात या सभेला उपस्थित होते. यावेळी उद्धव ठाकरेंनी अजित पवारांवर टीका केली, तर शरद पवारांनी राज्यातील 5 टप्प्यातल्या निवडणुकांवर टीका केली आहे. पाहूया.
तो व्यापारी कुऱ्हाड घेऊन आला आणि झाडाच्या बुंद्यावरती घाव घालायला लागला. लाकूड तर पाहिजे. सगळे चित्कारायला लागले, पक्षी चित्कारायला लागले, माकडं घाबरली. पक्ष्यांना वाटलं आता या झाडाला किती यातना होत असतील, किती वेदना होत असतील. एक पक्षी जो होता तो झाडाबरोबर बोलायचा आणि त्याला सांगितलं की अरे दादा, तुला खूप वेदना होत असतील ना रे. झाडाने काय सांगितलं, नाही हे लाकूड तोडतात त्या वेदना मी सहन करतो, पण खऱ्या यातना कशामुळे होत आहेत? तो व्यापारी जो कुऱ्हाड वापरतोय ना, त्या कुऱ्हाडीचा दांडा माझ्या लाकडाचा बनलेला आहे. ही व्यापारी वृत्ती. ज्या झाडाचं लाकूड तोडून तेच झाड तोडायला लावताय, तुम्ही तोडू देणार आहात? अरे ज्यानी बोटाला धरून चालायला शिकवलं, चालायला लागलास म्हणून काय लाथा मारायला लागलास? जर बोटमध्ये सोडला असतं तर एक पाऊल पुढे जाऊ शकला नसता, यापुढे सुद्धा तो एक पाऊल पुढे जाऊ शकणार नाहीयेस.
काल देशाचे प्रधानमंत्री महाराष्ट्रात होते, आजही ते महाराष्ट्रामध्ये होते. चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहे, त्याची निवडणूक 5 दिवसामध्ये. ती कशासाठी? जर कर्नाटकाची किंवा तामिळनाडूची निवडणूक एका दिवसात होऊ शकते तर महाराष्ट्राची का होऊ शकत नाही? महाराष्ट्राची निवडणूक 4-5 टप्प्यामध्ये घ्यायची, पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी जायचं, खऱ्या खोट्या गोष्टी लोकांच्या समोर मांडायच्या आणि लोकांची फसवणूक करून मताचा गुत्ता मिळवायचा, हे सूत्र त्याच्या मागं असलं तर आश्चर्य वाटायचं कारण नाही.